तुमच्या मतदारसंघ कसे बघायचे?
नाही नाही, असं आहे की शेवटी महाविकास आघाडी म्हणजे इंडिया आघाडीचा ते नेते आहेत आणि त्यांनी ह्या यात्रेला अराजकीय म्हटलेलं आहे. त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी आपल्या राजकीय पक्षाला मोठा करायचं ठरवलं नाही, तर देशातली वाढती जी काही धर्मांधता आहे, जो काही भ्रष्टाचार आहे, ह्या हे जे इलेक्टोरल बॉन्ड्स आहेत हा सर्वात मोठा स्कॅम असेल स्वतंत्र भारताचा, हे सांगणारे पहिले राहुल गांधी होते. तेव्हा त्यांच्याकडे पप्पू म्हणून सगळ्यांनी दुर्लक्ष केलं. आज देशाला कळतंय किती हजारो कोटी रुपयांचा फ्रॉड कसा झालाय तो. त्याच्यामुळे राहुल गांधी हा एक वेगळ्या विचारांचा वेगळा माणूस आहे. राजकीय झेंडा हातात न धरता तिरंगा वाचला पाहिजे, हा देश वाचला पाहिजे, या देशाचं स्वातंत्र्य वाचलं पाहिजे, या देशाची लोकशाही वाचली पाहिजे, या विचारांनी ते बाहेर पडले. आणि जवळजवळ आता अख्खा भारत त्यांचा फिरून होत आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये ते येत आहेत. ठाण्यातनं ते मुंबईकडे रवाना होतील आणि उद्या शिवाजी पार्कला महामेळा मेळावा होईल आणि तिथे समाप्त होईल यात्रा.
सर, महाविकास आघाडीची आज बैठक आहे, मात्र या बैठकीला आम्हाला बोलवलेलं नाही असं PrakashAmbedkar म्हणतात. तर पाच जागांवरती तीनही पक्षांचा ताळमेळ नाहीये.
मला त्याच्यावरती काही बोलायचं नाही. आमचा ताळमेळ झालेला आहे, आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाही आहेत. आमची एवढीच इच्छा आहे आणि हात जोडून विनंती असतील प्रकाश आंबेडकरांना की तुमचे आणि आमचे विचार सारखे आहेत. ज्या शक्तींशी लढायचे आहेत ते तुम्ही ज्या शक्तींशी लढू इच्छिता त्याच शक्तींशी आम्ही लढू इच्छितो. तुम्हाला कुठल्या जागा पाहिजे सांगा, आम्ही तुम्हाला देतो, ही आमची भूमिका आहे. आमच्यात कितीही मतभेद असले तरी आम्हाला तुम्ही हवे आहात. आम्ही आमचे मतभेद सेटल केलेले आहेत. त्याच्यामुळे मला ते ते आदरणीय आहेत. आंबेडकर साहेबांचे म्हणजे बाबासाहेबांचे ते वारसदार आहेत आणि रक्ताचे वारसदार आहेत. भले आम्ही विचारांचे वारसदार असू पण ते रक्ताचे वारसदार आहेत. त्यांच्या आजोबांनी लिहिलेलं संविधान जे जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान मानलं जातं, सगळ्या भाषांचा, सगळ्या प्रांतांचा, सगळ्या धर्मांचा अभ्यास केलेल्या एका म्हणजे असामान्य बुद्धिमत्तेच्या माणसाने लिहिलेलं ते संविधान आहे. हस्तलिखित संविधान आहे, बाबासाहेबांनी हाताने लिहिलेलं संविधान आहे. ते संविधान जात आहे असं दिसतंय, तर कसला आपण इगो बाळगायचा? या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे असं म्हणून हजारो जण फासावर चढले, त्यांना स्वातंत्र्य दिसलंही नाही. आपण जेव्हा एक ध्येय मनाशी बाळगतो तेव्हा मी मागे राहतो, माझं ध्येय पुढे असतं.
मला वाटतं आजही मी हात जोडून विनंती करेन आंबेडकर साहेबांना की साहेब तुम्ही सांगाल तसं, पण तुम्ही आम्हाला ढकलू नका बाहेर. एकदाच हातात हात घेऊया आणि महाराष्ट्रात आपण धर्मांध शक्तींना रोखू शकतो हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दाखवून देऊया.
स्टेट बँक स्टेट बँक ऑफ इंडियानं इलेक्ट्रल बॉन्डचे नंबर जाहीर करणं अपेक्षित होतं, त्यामुळं कोणती रक्कम कोणाकडे गेले हे कळणं अपेक्षित होतं, मात्र माहिती लपवलेली आहे. कसं बघता, का लपवताय?
ते कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे तो, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. ते का लपवतात हेच प्रश्न आहे ना. तुम्हाला एवढी गुप्तता का बाळगायची?
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.